यवतमाळमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भव्य विकास सोहळा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज यवतमाळ येथे मोठ्या उत्साहात विविध विकास कामांचं लोकार्पण व भूमिपूजन केले. पोस्टल ग्राउंड, समता मैदान, यवतमाळ येथे आयोजित या कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिक, अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी नृत्यगीत व महाराष्ट्र गीताने झाली. त्यानंतर दीप प्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यात आले. जिल्हाधिकारी श्री विकास मीना यांच्या प्रास्ताविकानंतर विविध विकास योजनांचं उद्घाटन करण्यात आले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात खालील मुद्दे सांगितलेत. 335 कोटी रुपयांचे विविध विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण. आदिवासी समाजासाठी 54,000 कुटुंबियांना घर, नळाद्वारे पाणी, दवाखाने व वसतिगृह अशा सुविधा प्रदान करण्याची योजना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेतून आदिवासी विकासासाठी मोठ्या प्रमाणावर योजना राबवण्यात येत असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. 366 गावांची निवड करून कर्मयोगी अभियान अंतर्गत युवकांचं प्रशिक्षण, 30 लाख युवकांना प्रशिक्षण व स्थानिक नेतृत्वाचा विकास, अनुकंपा तत्वावर 15,000 युवकांना नियुक्ती, सौर ऊर्जा प्रकल्पामुळे 12 तास दिवसा वीज, शेतकऱ्यांसाठी 10 तास मोफत वीज, शेती, घरे व पशुधन यांचं नुकसानीसाठी भरपाई लवकरात लवकर देण्याची हमी, 51 कोटींच्या आदिवासी विकास योजना, 67 कोटींच्या बांधकाम योजना आणि 158 कोटींच्या सौर ऊर्जा योजना व इतर योजनांचा शुभारंभ त्यांनी केलाय. शासन आपल्या मोबाईलवर या यूट्यूब चॅनलवरून नागरिकांशी थेट संवाद साधला जात असल्याची माहिती, त्यात आरोग्य विभागाचाही भर. कार्यक्रमादरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे वितरण सोहळाही पार पडला. सकाळी 11 वाजता नृत्य व गीताने प्रारंभ झाला. 11 वाजून 5 मिनिटांना दीप प्रज्वलन व पुष्प अर्पण, 11 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान मान्यवरांचं स्वागत, 11:35 वाजता विकास प्रकल्पांचं उद्घाटन झाले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी 12 ते 12 वाजून 11 मिनिट या वेळेत मार्गदर्शन केले, तर कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने झाला. या उपक्रमामुळे यवतमाळ जिल्ह्यातील विकासाला नवी गती मिळणार असून आदिवासी शेतकरी आणि युवकांसाठी शासनाची वचनबद्धता स्पष्ट झाली आहे. निधीच्या कमतरतेमुळे कोणतीही सुविधा अडथळ्यात येऊ देणार नाही, अशी खात्री मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिली.
आदरणीय विचारमंच, विचारमंचावरील सूर्याप्रमाणे विचाराचा प्रकाश देणारे सर्व विचारवंत व आपण जे अनिसचे विचाराचे वाहक आणि प्रचारक, या ठिकाणी मी अनिसमध्ये माझी सुरुवात कशी झाली किंवा मी प्रथम पाऊल कसं ठेवलं आहे थोडक्यात सांगणार आहे. आभार घ्यायचे का? तर या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळं हे काय सगळं मी घेणार नाही. तर या ठिकाणी माझी लातूर या ठिकाणी सुरुवात झालेली आहे प्रशिक्षण आणि पुरस्कारासुद्धा या ठिकाणीच मिळालेला आहे. त्यासाठी मी माझ्या नांदेडचे हटकर सर यांचे सर्वात प्रथम आभार व्यक्त करू शकतो की त्यांनी मला ह्या सुरुवात आणण्याचं काम अनिसमध्ये त्यांनी केलेलं आहे. नंतर मला ह्या कामात जोमाने पुढाकार किंवा कामात प्रेरणा देण्यासाठी माझी पत्नी आणि दोन मुली, कारण की हा पुरस्कार मी तिलाच समर्पित करतो की मी कधी कामाला कंटाळा केले तरी ती मला कंटाळा करून देत नाही. कुठलं पेपरला बातमी आली की तुम्ही तिथं भेटायला जा म्हणते. मी म्हणतो अनिसचा तसा रूल्स नाही आहे की त्यांचं काही आपल्याला अर्ज आल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही, तरी तिथं मी पत्रकार आहात, अनिसचे कार्यकर्ते आहेत, आधी जाऊन भेट द्या. त्यामुळं कुठेही घटना घडली तर मला तिच्या आग्रहापोटी तिथं भेट द्यावं जावं म्हणजे भेट देण्यासाठी जावं लागतं. त्यासाठी मी अनिसच्या सर्व पदाधिकारी व आमच्या नांदेडच्या सर्व टीम आणि माझी पत्नी आणि मुली या सर्वांना मी मनपूर्वक त्यांचे मी ऋणात राहू शकतो, ऋणात राहू इच्छितो. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
कारण तुम्ही कब्जा केला की साहेब बाहेर, लेप्रसी बाहेर, टीबी बाहेर.
आता एकच काय.